नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक परिपत्रक आलेलं आहे, त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की नऊ ऑगस्टपासून राज्यात आता हर घर तिरंगा अभियान परत एकदा सुरू होणार आहे. तर काय आहे ते सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय परिपत्रक आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. प्रति शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, विषय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हर घर तिरंगा या उपक्रमाच्या अंमलबजावणीबाबत. उपरोक्त संदर्भी शासनाच्या पत्रानुसार स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा या उपक्रमाची अंमलबजावणी सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये अतिशय यशस्वी प्रकारे करण्यात आली होती. अनेक कोटी लोकांनी आपल्या स्वतःच्या घरावर तिरंगा झेंडा झेंडा फडकवला होता. तसेच ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या महिन्यामध्ये सहा कोटी लोकांना दिलेल्या वेबसाईटवर सेल्फी विथ तिरंगा अपलोड केले होते. यावर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीसमध्ये दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक यांनी आपापल्या घरावर तिरंगा फडकावा आणि तिरंगा बरोबरीचे selfie W W W dot Har Ghar Tiranga dot com वेबसाईटवर अपलोड करावे. याविषयी आवश्यक ती कारवाई करण्याबाबत आणि हा उपक्रम कार्यान्वित करण्याबाबत आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व क्षेत्रीय अधिकारी, सर्व शाळेचे मुख्याध्यापक यांनी उपरोक्त प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि शिक्षण अधिकारी यांनी आपल्या स्तरावर सूचित करावं. तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी सदर उपक्रमात सहभागी होऊन व्हिडिओ समाज माध्यमावर शेअर करावे. याकरता जिल्ह्यातील नोडल अधिकारी यांनी प्रयत्न करण्याबाबत आपल्या स्तरावर सूचित करावं. तसेच शिक्षण अधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या स्वातंत्र्य दिनी त्यांच्या अधीनस्थ सर्व शासकीय व शासकीय अनुदानित शाळांमध्ये झेंडा फडकवण्याचा कार्यक्रम आयोजित केला जाईल याबाबत कारवाई करावी. सोबत केंद्र शासनाकडील पत्र जोडण्यात येत असून हा झेंडा फडकवणं संबंधितांच्या मार्गदर्शक सूचनाचा अवलंब करण्यास सूचना करण्यात यावे. तसेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमध्ये कला व क्रीडा विभागाचे नोडल अधिकारी यांनी सदर कार्यक्रमाचा अहवाल म्हणजे घेतलेले उपक्रम, सहभागी शाळा संख्या, सहभागी विद्यार्थी संख्या, सहभागी नागरिक संख्याच्या स्वरूपात परिषदेतील कला क्रीडा विभागाच्या मेलवर सादर करायच्या सूचना दिलेल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलं आहे की आता परत एकदा हर घर तिरंगा अभियान राबवायचं आपल्याला सविस्तर सूचना आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडते लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.